आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील गंगापूर रोडवरील प्रसाद सर्कल येथे हॉटेल मंत्रा परिसरात अंमली पदार्थाचे सेवन करीत नशेत बेधुंद होऊन बेकायदेशीर जमाव जमवून मध्यरात्री गोंधळ घालणाऱ्या टोळक्याविरुद्ध अखेर गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या टोळक्याने पोलिसांशी अरेरावी करत हुज्जत घालून धक्काबुक्की करून शिवीगाळ केल्याचे समोर आले आहे. हॉटेल चालक व त्यांचा बाउन्सरवरही पोलिसांनी कारवाई केली आहे. गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत प्रसाद सर्कल या ठिकाणी रविवारी 9 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री 2:30 वाजेच्या सुमारास तरुण तरुणीचे टोळके गोंधळ घालत असल्याचा कॉल गंगापूर पोलिसांना प्राप्त झाला होता. त्यानुसार उपनिरीक्षक शरद पाटील हे पथकासह घटनास्थळी पोहोचले. त्यांच्या पथकाने या टोळक्याला सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग करण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी स्वतःची ओळख सांगण्यास नकार देत हुज्जत घालण्यास सुरुवात केली. रस्त्यावरील दगड गोटे उचलून पोलिसांना मारण्याची किंवा स्वतःला त्याद्वारे जखमी करून देण्याची धमकी दिली. यावेळी तरुणांना पोलिसांनी वाहनात बसवण्याचा प्रयत्न केला असता सर्वांनी मिळून धक्काबुक्की करत सरकारी कामात अडथळा निर्माण केला. तसेच दोघा बाउन्सरांनाही विरोध केला, असे पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. या फिर्यादीवरून संशयित मयूर साळवे वय 30 राहणार सिडको, वैशाली वाघमारे वय 32 राहणार नाशिक रोड, भूमी ठाकूर वय 19 राहणार भाभानगर, अल्तमश शेख वय 20 राहणार वडाळागाव, हॉटेल चालक राकेश शांताराम जाधव वय 31 राहणार अशोकनगर आणि दोन बाउन्सर विरुद्ध पोलीस सरकारी कामात अडथळा आणून त्यांना कर्तव्यापासून परावृत्त करण्यासाठी गुन्हेगारी स्वरूपाचे कृत्य करणे तसेच महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.